नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राज्यातील वाढते रस्ते अपघातावर भाजपाचे मुख्य प्रतोद आमदार रणधीर सावरकर यांनी केली चिंता व्यक्त. अर्थसंकल्पीय अधिवेशनात रस्ते अपघाताबद्दल केले प्रश्न उपस्थित. अर्थसंकल्पीय अधिवेशनातील प्रश्नोत्तराच्या तासात भाजपाचे मुख्य प्रतोद आमदार रणधीर सावरकर यांनी राज्यातील वाढते रस्ते अपघात याबाबत चिंता व्यक्त करणारा तारांकित प्रश्न उपस्थित करून रस्ते अपघात कमी करण्याकरिता शासनाने सुरक्षा अभियान राबवावे असे सुचविले होते. राज्यातील रस्ते अपघातांच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून दरवर्षी हजारो लोक मृत्युमुखी पडत आहे. अपघातांच्या संख्येच्या तुलनेत मृत्युमुखी पडलेल्यांचे प्रमाण 44% असल्याचे निदर्शनात येत असल्याने याकरिता शासनाद्वारे रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात यावे. तसेच रस्ते अपघात रोखण्यासाठी सुरक्षा समितीची स्थापना करून राज्यातील 90% महामार्गावर इंटेलिजंट ट्रॅफिक सिस्टम बसविण्याच्या निर्णयाची प्रखर अंमलबजावणी शासनाने करावी. तसेच अपघात रोखण्यासाठी आवश्यक तेथे CCTV, गतिरोधक, दिशादर्शक फलक सूचकासाठी स्वतंत्र मार्गिका, रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा, असा प्रश्न आमदार रणधीर सावरकर यांनी उपस्थित केला असता मंत्री प्रताप सरनाईक यांनी राज्यामध्ये 2022 ते 2024 या कालावधीत झालेल्या अपघात व अपघाती मृत्यू यांचे महाराष्ट्रातील प्रमाण संपूर्ण देशाचे तुलनेत सुमारे 9% इतके असून नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती करण्याकरिता दरवर्षी रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येते. तसेच रस्ता सुरक्षा निधी अंतर्गत सुरक्षा निधी नियंत्रण समितीच्या मान्यतेच्या अनुषंगाने राज्यातील महत्त्वाच्या 9 राष्ट्रीय महामार्गावर आणि सुमारे 21,400 किलोमीटर लांबीच्या महत्त्वाच्या रस्त्यांवरील अपघात प्रवण क्षेत्रावर एकात्मिक वाहतूक व्यवस्थापन प्रणाली उभारणे प्रस्तावित केले असल्याचे स्पष्ट केले आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.